पुन्हा शेवटचं सांगतो, कारण लय बोलायची एक गरज नाहीये. पुऱ्या सरकारला माहिती आहे मराठ्यांच्या मागण्या काय आहेत. आमच्या सगळ्या ज्या मागण्या तुमच्याकडं आठ नऊ दहा मागण्या आहेत, त्या सगळ्याची सगळ्याला त्याला तातडीनं अंमलबजावणी द्या, ही मुख्यमंत्र्यांना या ठिकाणाहून विनंती. आणि एक खात्रीशीर सांगतो, किमान मराठ्यांशी आणि मराठ्यांच्या मागण्याशी गद्दारी आणि बेमानी मुख्यमंत्री करणार नाही याची खात्री आहे आणि त्याची जाणीव त्यांनी सुद्धा ठेवावी. आमच्या मागण्या तातडीनं मार्गी काढाव्यात, कारण हे उपोषणाचं लोण पूर्ण राज्यभर आता पसरणार आहे.
विश्वास व्यक्त करताय, मात्र या पंधरा महिन्यात तुमच्या मागण्या पूर्ण झालेल्या नाहीत. तुम्ही विश्वास व्यक्त करताय वारंवार.
का विश्वास व्यक्त करायचा नाही त्याचं कारण सांगतो. पूर्वी पूर्वी वेगळं होतं, पूर्वी वेगळं होतं. पूर्वी ढकलाढकली व्हायची. फडणवीस साहेब म्हणायचे मी शिंदे साहेबाला का वाढवीत नाही, त्यांना विचारून बघा, ते काऊन देत नाहीत मला माहित. आता तुम्हीच आहेत, काय टेन्शन आहे का आता? ढकला ढकली ढकला ढकली काही आहे का आता? सरकार तुमचं, मुख्यमंत्री तुम्हीच, बहुमत तुमचंच, आता काय लोड आहे का? आता आम्हाला कळत मराठ्यांविषयी तुमच्या मनात द्वेष, राग, आकश आहे का नाही? तुम्हाला मराठ्यांचे पोरं मोठे होऊ द्या वाटते की नाही? प्रत्यक्ष बघणार आहेत आता या उपोषणात. तुमचं मराठ्यांच्या बद्दलची भावना काय हे राज्य उभं राज्य आता बघणार, म्हणजे तुमच्या पक्षातले मराठी पण बघणार आहेत आणि शेतकरी मराठी पण बघणार आहेत. आता बोलायला जागाच नाही. आम्ही काय बोललो का फडणवीस साहेबाला? नाही. साहेब म्हणतो आम्ही त्यांना, काय बोललो का? बोलणार नाही. हे उपोषण होईपर्यंत आम्ही विश्वास ठेवलाय. आता समाजालाच कळू द्या, जसं की आम्हाला जातीवादी म्हणतात तसं लोकांना ऑटोमॅटिक कळून चुकलं जातीवादी खरे कोण. काही दिवस थांबावं लागतं त्यासाठी. आता राज्यात कळालं खरे जातीवादी कोण. तसं मुख्यमंत्री उघडे पडू द्या ना आता जनतेसमोरच. त्यांच्या मनात जर मराठ्यांविषयी राग नाही तर देऊन टाकतील. मराठ्यांना त्यांना पोराला फाश्या घेऊ द्यायच्या नसतील, मरू द्यायचे नसतील, त्यांचं भविष्याचं वाटलं होऊ द्यायचं नसतील तर देतील आरक्षण. आणि त्यांच्या मनात जर आकस, द्वेष, मराठ्यांविषयी राग असेल, चीड असेल, त्यांना मराठीचे पोरं मारून टाकावं वाटत असतील तर नाही देणार ते, उघडं पडून जाईल. त्यांना मराठ्यांचा वेळोवेळी अपमानच करायचा आहे हे लोकांपुढे उघडं पडल. म्हणजे त्यांच्यावर आता बाजू आहे काय करायचं. पण आम्हाला खात्री आहे, मला नाही वाटत हे मराठ्याची बेमानी करतील म्हणून, कारण मराठ्यांशिवाय अंगावर गुलाल नाही पडू शकत. कारण लाट नाही, मोदीची लाट नाही, कुठं काहीच नाही. लाट होती त्या टायमाला पडले बादा बादा सगळे, आणि आता लाट नाही काय नाही एवढे आले. म्हणजे मराठ्यांच्या मताशिवाय ते सत्तेत बसू शकत नाही. माझ्या मराठ्यांनी त्यांना आमदार केलं, मंत्री केलं, सत्ता दिली. आता त्याच मराठ्यांच्या लेकरांना मोठं करायचं का नाही हा आता मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचा विषय. त्यामुळं ते आता चित्र लगेच आता आजपासून स्पष्ट व्हायला सुरू होणार.
तुम्ही बऱ्याच दिवसाआधी घोषणा केली होती उपोषणाची, मात्र सरकारने अजून त्याची दखल घेतली नाही. किमान उपोषण बसायच्या आधी तुमच्याशी बोलणं झालं असतं तरी टळू शकलं असतं.
आता ते घोषणा करायचं आहे का नाही ते त्यांचा विषय, पण आमचा विषय काय, त्यांनी जरी आम्ही लई दिवस झालं तुमच्या म्हणण्यानुसार घोषणा केली उपोषणाची, आमच्यासाठी हे महत्वाचं आहे. आम्हाला कोण शत्रू मानतंय, आमच्या अन्नात कोणचा सरकारचा मंत्री किंवा मुख्यमंत्री विष घालायला निघालाय, हे आम्हाला चित्र क्लिअर होणं गरजेचं आहे. जसं एखाद्या घटनेचा तपास करतो आपण आणि तपासांती लक्षात येतं मग की हा दोषी, तसं या उपोषणाच्या माध्यमातून आम्हाला आमचा खरा मारेकरी कोण, आमच्या लेकरांचा खरा वाटोळा करणारा कोण, कुणाच्या मनात माझ्या गोरगरीब जातीविषयी आकश आहे, द्वेष आहे, द्वेषानं त्यांच्या विचारात विष पेरलेले, ते आम्हाला याच्यातून उघडं पाडायला पाडायचंय किंवा समाज उघड्या डोळ्यानं बघणार आहे की आपण जर यांना सत्ता दिली तर हे आपल्याला आरक्षण किंवा आपल्या ज्या आठ नऊ मागण्या त्या मान्य करतात का नाही. या उपोषणामुळे आम्हाला ते सिद्ध करायचे. त्यांनी इथून मागच दखल घ्यावी का न घ्यावी हा त्यांचा प्रश्न आहे. त्यांनी नाही घेतली तरी आम्हाला गरज नाही. आम्हाला फक्त एकच करायचं की जे आमच्या मतावर ते मोठे होते ते आमचे लेकरं मोठं करायसाठी पुढे येतात का नाही.